Recipe with Payal या कुकिंग चॅनलवर तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. आज आपण इथे उपवासाची खीर करणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे, तेवढीच ती झटपटसुद्धा होते आणि चवीलाही खूप भारी लागते. आता उपवासालाही सुरुवात झालेली आहे आणि प्रत्येक उपवासाला काय नवीन बनवायचं आणि काय असं झटपट बनवायचं हे प्रश्न पडत असतात. मग अशा वेळेला तुम्ही नक्की खीर बनवू शकता. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. आणि ही खीर साबुदाण्यापासून बनवणार आहोत. इथे हे साबुदाणा घेतलेला आहे आणि हे एक अर्धा तास एक तास जेवढं तुम्हाला वेळ असेल तेवढं तुम्ही त्या पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. आणि ही खीर बनवण्यासाठी दूधसुद्धा लागणार आहे, तर ते एका साईडला गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता एका साईडला गॅसवर कढई ठेवायची आहे आणि त्या कढईमध्ये थोडंसं तूप घालायचं आहे आणि तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये बारीक करून घेतलेले काजू बदाम हे त्यामध्ये थोडेसे परतून घ्यायचं आहे. ह्या खीरमध्ये काजू बदाम ड्रायफ्रूट्स टाकल्यामुळे ह्या खीर खाताना त्याची चव खूप छान येते. तर इथे मंद आचेवरतीच हे काजू बदाम इथे परतून घेणार आहे आणि इथे हे असे परतून झालेले आहे ते एका हे प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये काजू बदाम तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्तसुद्धा त्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये दूध घालायचं आहे. इथे हे मी दूध गरम टाकलेलं आहे. जर तुम्हाला थंड दूध टाकायचं असेल तरीही चालेल. दुधाला एक छान उकळ आली की त्यामध्ये हे पाण्यात भिजवलेले साबुदाणा त्यामध्ये टाकायचा आहे. पाण्यामध्ये साबुदाणा आधीच भिजवून ठेवल्यामुळे साबुदाणा छान फुलला जातो. दुधामध्ये साबुदाणा टाकल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने हे असं मिक्स करत राहायचं आहे 2 मिनिटाकरता आणि मंद आचेवर साबुदाणा शिजून घ्यायचं आहे. एका साईडला पातेला घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला खीर जेवढं गोड पाहिजे त्याप्रमाणे त्यामध्ये साखर घालायचं आहे आणि मंद आचेवरती चमच्याच्या साहाय्याने हे साखर असं मिक्स करत राहायचं आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही जर साखर त्यामध्ये घातली तर त्या खीरला एक वेगळीच चव येते. एकदा तुम्ही अशा पद्धतीने साखर त्यामध्ये टाकून बघा, खीर खूप छान लागते. आणि तुम्ही आतापर्यंत रेसिपी विथ पायल या कुकिंग चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि इथे तुम्ही बघू शकतात की इथे साखरेचा खूप छान असं पाक बनवून तयार झालेला आहे. तर हे लगेच आपण त्या खीरमध्ये टाकणार आहोत. आणि इथे खीरला खूप छान अशी उकळसुद्धा आलेली आहे आणि जो साबुदाणा आहे तो सुद्धा छान शिजलेला आहे. साबुदाणा शिजायला जास्त वेळ लागत नाही. आणि ही खीर बनवताना ह्यामध्ये फक्त दुधाचाच वापर केलेला आहे, पाण्याचा वापर केलेला नाहीये. जर तुम्हाला ही खीर दूध आणि पाणी हे मिक्स करून जर ही खीर बनवायची असेल तर तुम्ही तशाही पद्धतीने बनवू शकतात. त्यानंतर साखरेचा पाक करून घेतलेला आहे, ते त्या खीरमध्ये टाकायचं आहे. साखरेचा पाक करून घेतला की ते लगेच खीरमध्ये टाकायचं आहे. जर 2 मिनटं जरी उशीर झाला तर ते साखरेचा पाकाचा गोळा बनून तयार होतो, म्हणून लगेच झालं की त्या खीरमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि खीरमध्ये साखरेचा पाक व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये तुपामध्ये परतून घेतलेले काजू बदाम त्यामध्ये टाकायचं आहे. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स त्यामध्ये टाकू शकतात. आणि ह्यामध्ये अशा पद्धतीने साखरेचा पाक करून घातल्यामुळे त्या खीरेला खूप छान चव असते. तुम्ही एकदा टाकून बघा, डायरेक्ट साखर टाकलेली खीरची चव आणि साखरेचा पाक करून त्या खीरमध्ये टाकल्यानंतर त्या खीराची चव खूप वेगळी असते. आणि अशा पद्धतीने साखरेचा पाक करून टाकल्यामुळे त्या खीराचा रंगसुद्धा बदलतो. आणि इथे तुम्ही बघू शकतात की इथे आपली खूपच चवीला भारी अशी ही खीर बनून तयार झालेली आहे. अवघ्या 5 मिनिटात ही बनून तयार होते. आणि तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने खीर बनवताना त्यामध्ये साखरेचा पाक करून घालतात का हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने साबुदाण्याची खीर बनवून खातात की अजून वेगळ्या पद्धतीने बनवतात, तर नक्की कमेंट्स करून सांगा. चला तर मग इथे गरमागरम खीर बनवून तयार झालेली आहे. बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि गरम असतानाच ह्या साबुदाणा खीराचा आस्वाद घ्यायचा आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि अजून तुम्ही उपवासाला काय असं नवीन बनवून खातात हे सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. आणि तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने साबुदाण्यापासून अजून काय वेगळ्या रेसिपी बनवतात हे सुद्धा नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंटसुद्धा करा आणि आपल्या रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भेटूया अशा छान रेसिपीसोबत.